नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज आम्ही चाललो नाशिकला. नाशिक खूप दिवसापासून इच्छा होती की त्र्यंबकेश्वरला जायचं, त्यामुळे आम्ही सकाळचंच प्लॅनिंग केला. जायचं तर खरं गाडीनंच होतं, बसने होतं, पण दोघांना पण वॉमिटिंग होते, त्यामुळे आम्ही नाही गेलो. गेलो मग आम्ही टू व्हीलरवरतीच. टू व्हीलर इथून तब्बल नगरवरून नाशिकचा प्रवास होता 180 किलोमीटर, तरीही आम्ही धाडस केला आणि निघालो आपलं. पुढे गेल्याच्यानंतर आज थंडी तर खूप वाढली आहे, थंडीसाठी काहीतरी ब्लँकेट वगैरे घ्यावं म्हणून रूमवरती तिथं असतात, पण आपलं आपलं सेपरेट घेऊन जावं म्हणून आम्ही छोटंसं ब्लँकेट पण घेऊन गेलो. रस्ता पूर्ण मोकळा होता. पुढे गेल्याच्यानंतर आम्हाला आठवलं, आमच्या साहेबांना असं बाहेर गेलं ना तसं चष्मा वगैरे बघितलं की थांबावं म्हणजे थांबावंच लागतं. असे राग आला की तोडून टाकण्यात की एक्सपर्ट, पण घ्यावं तर लागतंच. मग काय त्यांनी पण एक चष्मा घेतला आणि मला पण घेतला. तिथून पुढे जवळपास आल्याच्यानंतर आम्हाला एक तासभर सिन्नर बायपासला थांबवलं. त्याचं कारण असं म्हणजे ड्रायव्हर ज्या गाडीवर असतात त्या गाडीवर दुसरा गेलेला होता ना, त्या गाडीचं काम निघलं होतं, त्यामुळं तिथं गाडीचं काम करण्यासाठी थांबलं. मालकाने थांबून धरलं, एक तासभर तिथं थांबावं लागलं. त्याचं गाडीचं काम करून द्यावं लागलं. त्याने म्हणजे येणार होता, पण ते अजून यायला पण खूप टाईम होता. मग नंतर आम्ही म्हणलो एक तासानंतर खूप कंटाळा आला, तिथेच म्हटलं चहा वगैरे घ्या. मग आहोनी चहा वगैरे पाजला. जो समोरचा ड्रायव्हर होता त्याने पण चहा वगैरे घेतला आणि आम्ही पुन्हा निघालो. पुन्हा निघतो तिथंच एक तास गेला होता. खूप खूप म्हणजे खूपच उशीर झाला. कंपल नाशिकमध्येच आम्हाला एक बराच वेळ झालेला होता, 3-4 वाजून गेलेले होते. त्यात पुढं जात नाही तर अशी ट्रॉफिक लागली. ट्रॉफिकने असं वाटलंच नाही आता की जाऊन दर्शन होतील म्हणून, पण काय आम्ही हळूहळू हळू आपलं निघालो. आणि त्यानंतर पुढं निघाल्याच्यानंतर मला तर असं झालं होतं मी कधी पोहोचलं आणि कधी नाही. खूप भारी वाटत होतं. अंधार पडत असा उन्हाचं हे निघून गेलं होतं, त्याच्यामुळं आता गार थंडी वाजायला लागली होती. त्याच्यामुळे आम्ही स्वेटर वगैरे कान वगैरे बांधून, त्यांनी पण कान वगैरे बांधून घेतले. आणि पुढं चालून नाशिकमध्ये प्रॉपर नाशिकमध्ये गेल्याच्यानंतर तिथं कंपल्सरी हे पाहिजेतच काय हेल्मेट पाहिजेतच. त्यामुळे तिथं आम्ही हेल्मेट घेतले. हेल्मेट वगैरे हे पहा, हेल्मेट वगैरे घालून तसे तयार झाले. मला विचारत होते कसं काय दिसतंय, म्हणलं खूप छान वाटतंय, आता चला निघालो. तुम्ही बघा पूर्ण म्हणजे असा दिवस मावळलेला आहे आणि आमच्या दिवस मावळताना सुद्धा असं चालू होतं की आम्ही कधी जातो आणि कधी नाही. काय एवढ्या दिवसाची इच्छा आहे, त्याच्यामध्ये टू व्हीलरमध्ये प्रवास खूप थकलो, म्हणजे खूपच थकलो. असं झालं होतं की कधी जाणार आणि कधी नाही. बाकी हा सूर्य बघा मावळा किती छान वाटतोय. खरं तुम्हाला दाखवण्यासाठीच ही क्लिप ठेवली फक्त की किती छान वाटतं नाही का. बहुतांशी असं जास्त वेळ बघायला भेटत नाही, आपण असं घरामध्येच राहतो कंटिन्यू, तर गावाकडे गेल्यावरच तसं त्याचं दर्शन होतं. पुढे गेल्याच्यानंतर हे पर्वत वगैरे सुरू झालेले होते, नदी सगळं व्यवस्थित, खूपच म्हणजे खूपच भारी दिसायला लागलेलं होतं. नंतर काय का समोर पुढं आल्याच्या नंतर म्हटलं आता कुठंतरी एका ठिकाणी थांबून आपण नाश्ता पाणी करू म्हणून त्र्यंबकेश्वरला पुढे जाणार असं तर मध्येच टर्न घेतला आणि इथं ह्या हॉटेलवरती आम्ही जेवायला नाश्त्याला थांबलो. मग काय त्यांनी वडापाव घेतला, मी पॅटीस घेतलं आणि आमचे नाश्ते वगैरे झाले. आता संध्याकाळी जेवणाचा काही हे विषयच नव्हता, कारण की आम्ही खूप थकलो होतो. आम्हाला असं झालं होतं आम्ही कधी तिथं पोहोचलो आणि कधी नाही. मग काय नाश्ते वगैरे केले आणि पुन्हा ना तिथं नाश्ता करताना एक अर्धा पाऊण तास गेला, त्यामुळं पूर्णपणेच अंधार गेला. बाकी मंदिर वगैरे इतकं छान वाटत होतं. संध्याकाळ झाली होती, 7 साडेसात होत आलेले होते, तरी पण आमचा प्रवास काही संपला नव्हता. फायनली आम्ही त्र्यंबकेश्वरमध्ये पोहोचलो, नाशिकच्या पुढे पोहोचलो. आणि तिथं बघा तुम्ही भरपूर अशी गर्दी होती. खरं तर इकडं गर्दी असं म्हणतात की जेव्हा उत्सव असतो तेव्हाच होते, पण असं काही नाही आहे. कंटिन्यू गर्दी इथं बारामास कंटिन्यू गर्दीच असते. त्र्यंबक राजाच्या दर्शनासाठी कायमच गर्दी असते. मग काय पुढं गेल्यानंतर याची छान छान असे दुकानं वगैरे, जिथं तिथं बघा फक्त त्र्यंबक राजाचंच शिवलिंग वगैरे दिसत होतं. मग काय आम्ही ते बघितले, असं म्हटले हे घ्यायचं का ते घ्यायचं, ते म्हटलं आज दर्शन वगैरे करून येऊ आणि मग रिटर्न परत फिरण्यासाठी आम्ही घेऊ. पण गाडी पार्क करण्यासाठी आम्ही नवीन असल्यामुळं आम्हाला समजत नव्हतं गाडी कुठं पार्क करावी, काय करावी. मग काय पुढं आल्याच्यानंतर एक ठिकाणी विचारून आम्ही गाडी पार्क वगैरे करून घ्यावं म्हटलं. गाडी पार्क वगैरे केली आणि त्यानंतर मंदिराकडं पण जाऊया म्हटलं. आता वाटत होतं दर्शन होतात, मंदिर उघडं असेल की नसेल, पण आम्ही गाडीची व्यवस्था करून रूमची पण व्यवस्था करून हे पहा मंदिरासमोरूनच पुढं जाणार होतं, कारण की या साईडला अलीकडं नव्हते रूम्स, पुढंच होत्या, मंदिराच्या पण पुढच्या साईडला होते. गर्दी खूप असल्यामुळं आम्हाला असं वाटायला लागलं होतं नंतर नंतर भेटते की नाही भेटते, पण फायनली रूम पण भेटले आणि आम्ही रूममध्ये पण आलो. रूम पण इतकी स्वच्छ आणि क्लीन होती ना की विचारता सोय नाही. खूप भारी वाटलं. आजचा प्रवास हा इतका मस्त झाला ना, खूप असा खूप म्हणजे खूप झाली. नंतर आम्ही फ्रेश वगैरे झालो. फ्रेश वगैरे झाल्याच्या नंतर हे पाहावं मस्त मेकअप विकअप करून आम्ही तयार झालो दोघं पण. आणि दर्शन वाटलंच नव्हतं दर्शन होतील, पण झाले बरं का आमचे. आम्ही आवरून सावरून मस्तपैकी दर्शनासाठी बाहेर पडलो. दर्शनासाठी बाहेर पडल्याच्यानंतर आता फुल वगैरे काय म्हणते आपलं ते पूजेचं सामान वगैरे घ्यायचं होतं. नंतर पुढे आलो आणि हे कुशावर्त कुंड आहे नाही का, गंगा गोदावरीचं कुंड. तर हे कुशावर्त कुंडमध्ये आम्ही इथं हा पायावर पाणी वगैरे घेतलं आणि मग नंतर पुढे आलो. पुढे आल्याच्या नंतर बघा तुम्ही तशी संध्याकाळची गर्दी काही एवढं हे वाटलं नाही आम्हाला की जास्त गर्दी म्हणून इकडं आतल्या साईडला, कारण की दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे सकाळीच खूप गर्दी, 7-8च्या दरम्यान सगळं नारायण नागबली पूजेवाले असतात तिथे, त्यामुळं फुल कुशावर्त कुंड हा पूर्ण भरलेला असतो नाही का, पूर्ण हे ते. आता सध्याला कोणी नव्हते इथे. मग आम्ही काय पायावर पाणी वगैरे घेतले, तर छान असं नमस्कार केला आणि आम्ही पुढे निघालो. पुढे इकडे निघाल्याच्या नंतर हे पहा आम्हाला जातानाच रस्त्यामध्ये एक सीसीसारखं हे आहे जिथं लाईव्ह त्र्यंबक राजाची लाईव्ह पूजेचं दर्शन होतं. आम्हाला अलीकडेच लाईव्ह पूजेचं दर्शन झालेलं होतं. आणि मग नंतर आम्ही तिथे हे पहा शिवलिंग वगैरे सगळं सगळ्या फॅमिली असं छोटे छोटे हे करून बसलेले होते. आम्ही तिथे काही नाही घेतलं बरं का, बट पुढे गेल्याच्या नंतर समोर जास्त आधी जास्त समोर गेल्याच्या नंतर पेढ्याचा बॉक्स वगैरे घ्यायचा होता, मग पेढ्याचा बॉक्स वगैरे घेतला आणि पुढे गेलो. मग काय हे काहीतरी याचा वस्तू घ्यावायचं, पण हे म्हटलं सध्याला आता बंद आहे, त्यामुळे नाही घेतल्या आम्ही ह्या वस्तू पण, आणि पुढे गेलो.
फायनली आमच्या रूमपासनं मंदिर थोडं अंतरावरच होतं. मग आम्ही आलो आणि आमच्या चप्पल्स वगैरे तिथं काढल्या, हातावर पाणी दिलं त्यांनी. इथली प्रथा आहे वाटतं, फुलाला स्पर्श करण्याआधी पण आधी डोक्यावर हातावरून पाणी घ्यायचं आणि मग नंतरच आपण ते दर्शनाचं सामान घेऊ शकतो. मग काय मी त्या फुलांची टोकरी वगैरे घेतली आणि आपलं बघा किती छान असं इथं ब्रह्म कमळ, ते दोन्ही पण कमळ, गुलाबाचं फुल आहे आणि हे पहा मंदिर. आता हे एक्झिट द्वार आहे बरं का, खरं तर आपल्याला समोरून जायचं होतं पण आम्ही इथेच घेतले, म्हणजे जेणेकरून आम्हाला चप्पल्स वगैरे पण नंतर येताना इथंच भेटतील. मग काय आम्ही गंध वगैरे तो लावून घेतला, खूप छान वाटत होतं, किती मस्त वाटतं बघा. एक असं वाटलं तर नव्हतं एक तर होणार म्हणून दर्शन वगैरे, आणि असं वाटलं तर सकाळच्या पारीच होतील आता, पण आम्हाला चांगल्या प्रकारे इथं दर्शन पण भेटण्यासाठी आम्ही म्हणजे लाईनीला पण उभं राहिलो. आम्ही गंध वगैरे लावला तिथनं आणि आपलं पुढे चाललो. गंध वगैरे लावून झाल्याच्या नंतर बघा आम्ही किती छान वाटत होतं, खूप खूप म्हणजे खूपच आनंद होत होता. आम्ही दोघं एक्सायटेड होतो की आता मंदिरामध्ये जाण्यासाठी. फायनली आम्ही मंदिरामध्ये गेलो, दर्शन वगैरे झाली, त्यानंतर बाहेर आलो आणि हा इतका छान असा मोकळा वगैरे परिसर पण खूप भारी वाटलं. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.